रेशीमच्या जीवनचक्रामध्ये चार मोल्ट असतात आणि पाच अवस्था असतात. तर हे जवळपास तिसरी अवस्था आहे, ही पास झालेली आहे. म्हणजे तिसरा मोल्ट पास झाले होऊन हे चौथ्या अवस्थेत आहे.
नाही, पाच वाले आहेत.
आता बस पास व्हायला आहे. आणि हे बघा, इथं दिसेल तुम्हाला, हे कात आहे.
तिसरा पाच ते आहे ना, ते पाच वाले एकाच नाही आहे.
हम्म, हम्म.
हे पाहिल्यावर तुम्हाला कात दिसेल बघा.
त्यात दाखवा, त्यात दाखवा, मोबाईलमध्ये दाखवा.
हे कात जे आहे हे क- वरचं कवच आहे. सापाचं जसं क- कात निघते त्या पद्धतीनं ह्या कीटकाचं पण कात निघालेले आहे. एका कीटकाचं असं आहे. हा, तर हे तिसरा मोल्ट पास झालेला आहे. मोल्ट म्हणजेच कात, मराठीमध्ये कात म्हणतात, इंग्लिशमध्ये मोल्ट म्हणतात आणि अशा प्रकारचे कन्नडमध्ये पण अं, ज्वरा म्हणतात. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळं नाव होतं. तर हे मोल्ट कशासाठी बसतं? चार वेळा हे जे कात का निघतं, आपली त्वचा कसं फ्लेक्झिबल आहे, जसं आपलं वय वाढतं, जसं शरीर वाढतं, तसं त्वचा हे फाकली जाते. पण ह्याचं कसं आहे, चार दिवस जर खाल्लं ते शरीर ताणलं जाईल, प- ताणून तेवढाच अ, शरीराची जी वाढ होत नाही. त्याची वरची कात निघाल्याशिवाय परत च- पुढचे चार दिवस त्याला शरीराची वाढ करता येत नाही. त्यामुळं त्याच्या जीवनचक्रामध्ये चार वेळा ते कात टाकतं. तर अंडीपुंजापासून ते अळी, मुंगी एवढी अळी जेव्हा बाहेर पडते तेव्हा कोशापर्यंतचे जे वाढ आहे दहा हजार पटीनं हे वाढ हे आपल्याला दिसून येतं. म्हणजे अ, तिळ्याएवढ्या अंड्यातून मुंगी एवढी अळी बाहेर पडते आणि वीस ते बावीस दिवस पाला खाल्ल्यानंतर आपल्या सिगारेटपेक्षा मोठी अळी बनते आणि पक्व होऊन स्वतःभोवती दोरा उन्हाळून कोश तयार करते तिसऱ्या दिवशी, अठ्ठावीस दिवशी.
किती दिवसाची आहे?
हे साधारण अं, बारा दिवसाचे आहे.
बारा तेरा
आणि ह्यांच्याकडे येऊन ना फक्त चौथा दिवस, पा, पाचवा दिवस आहेच.
अच्छा, म्हणजे तिकडे तुमच्या चौकी सेंटरमध्ये दहा दिवस आणि इकडे येऊन पाच दिवस.
दहा दिवस हा पण आणि पहिला मोल्ट जसा आहे तीन ते साडेतीन दिवस
तर तुम्ही स्वतः चेक केली ती?
घरीच केलं.
पाला खाल खातं आणि पहिला मोल्ट बसतं.
हम्म.
दुसऱ्या मोल्टला दोन ते अडीच दिवस पाला खाते, दुसरा मोल्ट बसतं. तिसऱ्या मोल्टला पण तीन ते साडेतीन दिवस पाला खातं आणि तिसऱ्या मोल्टला बसतं. आणि चौथा मोल्ट बसण्यासाठी चार ते साडेचार दिवस पाला खातं निबर, त्यानंतर हे बसतं. फक्त हे जे सर्कल जे आहे अं, दैवयोगाने म्हणा किंवा ते त्याच्या जीवनचक्रामध्ये तीन ते साडेतीन दिवस हे स्टेबल ठेवलं नाही. दुसरं मोल्ट अडीच दिवसाचं ठेवलं आहे. म्हणजे हे आपण आता हे पाळीव हे कीटक संगोपन करतो, पण हे आउटडोर ह्याच्यामध्येच जीवनचक्र चालतं. म्हणजे प्रत्येक साडेतीन दिवसांनी मोल्ट बसल्यानंतर पक्ष्यांनी ह्याला खाता येऊ नये, ते दिवस त्याला क्वांट करता येऊ नये, त्या उद्देशानं ते अं, जीवनचक्र असं अं, दुसऱ्या मोल्टचा एक दिवस कमी केलेला आहे आणि चौथं मोल्ट हे एक दिवसांनी वाढवलेलं आहे.
वेगळं ठेवा. ओके.
त्याचा मोठं पास.
हे कात काढायला लागले.
अच्छा, आता हे मोल्ट पासून खायला लागले. मोल्ट बसतानाची अवस्था अशी असते, ओळखायचं म्हणजे ह्या ह्या मोल्टच महत्वाचं आहे ह्या पिकामध्ये. मोल्ट बसताना अळी पहिल्यांदा तेल लावल्यासारखं चमकतं आणि खायचं जे तोंड आहे ते बारीक होतं आणि डोकं मोठं पसरट होतं आणि डोकं वर करून थांबते.
साप कसा फणा काढतो ना त्या पद्धतीने बस.
हा, त्या टाईपचं ते अळी आपल्याला सांगत असते, मी आता पाला खाणार नाही, मी असं डोकं वर करून थांबलेली आहे. असे जर आपल्याला शंभर टक्के जर आळ्या दिसले तर त्याला चुना मारायचं. चुना का बरं मारायचं? ते आपण ओलं पाला घातलेला असतं, त्याला थोडीशी बुरशी किंवा ओलावा किंवा काय म्हणतात त्याला ड्राय काय आर्द्रता जास्त होऊन त्याला रोगराई येऊ नये म्हणून आपल्याला ते डस्ट करायचं. चुना चुना डस्ट केलं की यातलं आर्द्रता कमी होते, ड्राय होतं. ड्राय झाल्यानंतर त्याची कात त्याला सोयीस्करपणे काढता येतं. शक्यतो मोल्ट बसल्यानंतर त्याला डिस्टर्ब करायचं नसतं, त्यामुळे ते लवकर कात काढू शकतात. डिस्टर्ब केला की परत त्याचा कालावधी वाढू शकतो. हे बघा, हे काढायला लागले, हे अर्धी कात टाकली. हम्म. याच्याच उलट पास कीटक मोल्ट पास झाल्यानंतर आळ्यामध्ये एक एक सुरकुत्याचं प्रमाण थोडंसं वाढलेलं असतं, आळी तपकिरी बनते. मोल्ट बसल्यावर पांढरट असते, मोल्ट पास झाल्यावर तपकिरी बनते आणि खायचं जे तोंड आहे सोंडीसारखं पसरट बनतं आणि डोकं जे आहे नॉर्मल आहे आणि हालचाल असते, पाला खाण्यासाठी हालचाल करते. असे चार पाच सिक्वेन्स ते अळी देत असते.
ओके, ठेवा आतमध्ये.
नाही, हे वाढत जाते.
आपण जे कीटक संगोपनाचं शेड उभं करतो त्यामध्ये कीटक संगोपनासाठी अशा पद्धतीचा रॅकचं सिस्टीम, लोखंडी रॅक्स उभे करायचे आहेत.
ते पण उचला, पायाला लागेल.
त्याचे साधारण खालचा टप्पा आठ ते दहा इंचावर पहिला टप्पा येतोय, त्याच्यानंतर वीस इंचावर दुसरा, तिसरा वीस इंचावर, चौथा वीस इंचावर आणि पाचवा वीस इंचावर, असे पाच कप्प्याचे रॅक्स करायचे आहेत. साधारण आता हे साधारण बावीस बाय साठचा हा शेड आहे, तर पन्नास फुटापर्यंत जे लांबी आहे त्याच्यामध्ये पाचा पाचा पंचवीस म्हणजे एक कप्पा जो आहे कडेपर्यंतचा अडीचशे स्क्वेअर फूटचा आहे, अडीचशे स्क्वेअर फूटचा आहे. तर असे पाच कप्प्याचं जर स्क्वेअर फीट एरिया बघितलं तर साडेबाराशे या ठिकाणी स्क्वेअर फूट एरिया झालं आणि या बाजूला साडेबाराशे स्क्वेअर फूट झालं. तर एकंदरीत दोन्ही मिळून आपल्याला अडीच हजार स्क्वेअर फूटची हे जागा प्लॅटफॉर्म ह्या कीटकांना तयार झालं. तर शंभर अंडे पुंजासाठी एक हजार स्क्वेअर फूटची जागा आपल्याला प्लॅटफॉर्म द्यावं लागतं. तर अशा प्रमाणे ह्या शेडमध्ये अडीच हजार स्क्वेअर फूटची जागा असल्यामुळं या ठिकाणी अडीचशे अंडीपुंजाचं संगोपन आपण घेऊ शकतो. अरे आम्हाला घ्या की आम्हाला ठेवलाय. अरे.
पुढे जावा सर.
अरे एक दहा सेकंदाचा व्हिडिओ काढ ना. हा.
कुठं पण घे. कुठं घेतलं ना?
हम्म.
घेतला घेतला.
अं, पांडव साहेब, चहा तयार आहे का?